आणि स्कोर वरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला बारा. येणारे सहा चेंडू बारा धावांचं समीकरण. कोणाच्या हाती चेंडू सोपवला जातोय हे देखील पाहणं गरजेचं आहे. कोणावरती दाखवला विश्वास आणि तो विश्वासाला सिद्ध करणार कोण हे देखील पाहणं गरजेचं आहे. जाऊया आपण चालू असलेल्या मॅच कडे. समीकरण आहे येणारे सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला बारा, कंपल्सरी चेस. बारा धावा सहा चेंडू असं समीकरण आपण पाहतोय. गोलंदाजी करण्यासाठी शेवटच्या चेंडू शेवटच्या षटकामध्ये पाचारण केलं जाते विराज यांना. येणारे सहा चेंडू जिंकण्यासाठी बारा धावांची आवश्यकता समीकरण आपण पाहतोय. निर्णायक षटक टाकण्यासाठी अंतिम षटकाचा पहिला चेंडू पाहायला गेलं तर विराज यांच्यासाठी, वैभव यांच्यासाठी अपुल यांचा चेंडू आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक आहेत तर कापेल का, परंतु चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. येणारे चेंडू असतील पाच, अजूनही जिंकण्यासाठी दहा धावांची आवश्यकता आहे. समीकरण आपण पाहतोय पाच चेंडू दहा धावा, दहा धावा पाच चेंडू असं समीकरण आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. पुढील चेंडू पाहायला मिळेल विराज. यावेळेस पंच आमच्याकडे वळतील जरूर आपण पाहतोय. व्हाईट बॉलचा इशारा येतोय, एक्स्ट्रा रन आणि या स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आपण पाहतोय बत्तीस धावा. आता समीकरण असेल येणारे चेंडू असतील पाच, अजूनही जिंकण्यासाठी नऊ धावांची आवश्यकता आहे. हो हो काय फटका खेळला जातोय, क्षेत्ररक्षक आहेत, अंतर कापेल का आणि चांगले क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळतंय. दोन धावा पाहायला मिळतील. दोन धावांनी स्कोरबोर्ड होते धावसंख्या लागली आहे आपण पाहतोय चौतीस धावा धावफलकावरती लागल्या आहेत. हो यावेळेस चांगले चेंडू पाहायला मिळालाय. फिजिंग झाल्याच्या नंतर ब्लॉकहोलचा चेंडू सन्मान दिलाय चेंडूला, सिंगल घेतली जाते. आता मात्र येणारे चेंडू असतील आपण पाहतोय.
येणारे चेंडू असतील तीन आणि सहा धावांची आवश्यकता अजूनही. ओहो, यावेळेस आकाशला गगसणी देणारा आपण पाहतोय जरूर. आणि का पाहिलं गेलंय इथे कॅच सोडली जाते. कॅच सोडली की मॅच सोडली. ही जर कॅच पकडली असती नक्कीच. सर आत्ताच्या चेंडूवरती काय डिसिजन कापायचा आहे? दोन धावा. पुढे चेंडू पाहायला मिळेल. सज्ज होत आहेत. यावेळेस काय पाहायला मिळालाय, सिंगल घेतली जाते. अडतीस धावा धावफलकावरती लागल्यात. आता मात्र हृदयाची ठोके वाढवणारा सामना. आता मात्र नक्कीच येणारा एक चेंडू आणि जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता आहे. अर्थातच आपण पाहतोय कंपल्सरी चेस. तीन धावा डिफेन्स करणार का विराज? आणि आपल्या संघाला विराज अर्थातच नावाप्रमाणे विराज अधिराज्य गाजवून देणार का? तर दुसऱ्या बाजूला वैभव अंकेश. निर्णायक चेंडू. यावेळेस सामना आपण पाहतोय फिनिश. काय गोलंदाजी केली आहे, अप्रतिम गोलंदाजी आहे. बारा धावा डिफेन्स.